मेथी गावात शेतकऱ्यांच्या आमरण उपोषणस्थळी बैलपोळा सण साजरा. सर्पदंशाने वरखेडीत बैलाचा मृत्यू, पोळ्याच्या दिवशीच घडली दुर्घटना. माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्याकडे पोळ्याचा सण उत्साहात साजरा. आणि पाचकंदीलच्या चारही मार्केटची आमदार अग्रवाल यांची आयुक्तांसह पाहणी. शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मेथी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथील महाजेनको कंपनीने खरेदी खतातील नमूद केलेल्या अटी व शर्तींचा भंग केल्यामुळे एक महिन्यापूर्वी शेतकऱ्यांनी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी शेतकरी व टाटा सोलर कंपनीसोबत मध्यस्थी करून पंधरा दिवसांची मुदत शेतकऱ्यांकडून मागितली होती. मुंबईला बैठक लावून उपोषणाच्या मागण्यांची दखल घेऊन पूर्तता करण्याचं आश्वासन कंपनीनं दिल्यामुळे तात्पुरतं आमरण उपोषण सोडण्यात आलं होतं. परंतु टाटा सोलर कंपनी व महाजनकोने आपला शब्द फिरविला. पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस झालेत, परंतु टाटा सोलर कंपनी व महाजनकोने मुंबईला ना बैठक झाली ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ठोस तोडगा काढला. म्हणून महाजनको कंपनीवर शेतकऱ्यांचा विश्वास उडाल्याने पुन्हा मेथी येथील शेतकरी टाटा सोलर कंपनीसमोर एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी वेणुबाई भील, इंदुबाई भील, प्रमिलाबाई भील, निर्मलाबाई भील, जयपाल गिरासे, देवीदास पारधी, सुका भील, दिनेश माळी हे शेतकरी महिलांसह आमरण उपोषणाला बसले आहेत. या आंदोलनस्थळी शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा साजरा करायचं ठरवून सायंकाळी सर्व शेतकरी बांधव आणि महिलांनी उपोषणस्थळी बैलपोळा सण साजरा केला. त्यावेळी सुनीता सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य, शानाभाऊ सोनवणे, उपजिल्हा प्रमुख ठाकरे गट, बन्सीलाल सोनवणे, योगेश पाटील, अण्णा दाभाडे, महिला वर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. उपोषणस्थळी पोळा साजरा करताना शेतकरी दिनेश माळी व आप्पा गिरासे यांचे अश्रू अनावर झाले. तुमचं संगोपन करू तरी कसं? माझ्या कुटुंबाचा आधारवड असलेली जमीन या सोलर कंपनीने हिसकावली. मला व उपोषणकर्त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांचा यावेळी अश्रूंचा बांध फुटला. ढसाढसा रडणारा शेतकरी बघून परिसरात काहीशी शोककळा पसरली. गावकरी शेतकऱ्यांनी महादेवाला वंदन करून परिसरातील असलेल्या देवतांना आमरण उपोषणकर्त्यांनी वंदन करून या प्रशासनाला सुबुद्धी मिळू दे व गावकऱ्यांनी महादेवाला आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळू दे अशी आर्त हाक सर्वांनी घातली.
गोराने आता तुला गोर कसं काय चारू रे बाबा?
ओ बाबा, आता तुला काय करायला टाकू रे बाबा?
जमले रे भाऊ, आता काय करायचं आपण? हे लबाड्या करले केल्या या लोकांनी,
ये लबाड्यांनी आपली शेतकरी लवट लुटली रे बाबा महाजन कोरने.
तुम्ही जास्त तुझी घर भाऊ, आपला जमीन नाही डोरीले चारा नाही भाऊ, असे काय करायला सरकारने आपल्या माझ्या भावाला पछाडी लिहिले भाऊ. किती वर्ष जाणं, अठरा वीस वर्ष जाणं, तुम्ही नाडीत बसा.
जमीन महाजनको यांनी आज ऊस उद्ध्वस्त केली आणि टाटा सोलर कंपनीला दिली परस्पर. ना शेतकऱ्यांना विचारून ना कशा करून आम्हाला आश्वासन अलग दिलं आणि आमच्या जमीन हिसकून घेतला. आज आमच्या गुरांना चारा पाणीला काहीच हे राहिलेलं नाही आहे, म्हणून आज आम्ही उद्ध्वस्त झालेलो आहेत.
बेकायदेशीर खरेद्या केल्या त्यांनी,
बेकायदेशीर खरेद्या झाल्या आमच्या आणि आम्हाला फसवणूक झाली आमची. ही पा
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
कायद्याचा भंग केलाय.
कायदा आम्हाला मिळालेला नाही आहे.
आमच्या आया बहिणी आणि शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषण उपोषणासाठी बसलेले आहेत. ही जी जमीन आहे या ठिकाणी मेथी आणि विखरण शिवाराची नऊशे नऊशे एकर जमीन ही औष्णिक प्रकल्पासाठी दिलेली होती, परंतु सरकारने म्हणजे महाजनकोने ती जमीन टाटा सोलरला दिली आणि टाटा सोलर इथं डेव्हलप करतंय. परंतु या जमीन द्यायला तेरा वर्षे झाली आणि खरेदी खतामध्ये अटी शर्तींमध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, जर पाच वर्षे झाले, पाच वर्षापर्यंत जर प्रकल्प उभा राहिला नाही तर ही खरेदी रद्द होईल आणि ही जमीन पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांनी पट भरून परत मिळेल, असा जर कायदा असताना मित्रांनो बळजबरी पोलिसांचा बळाचा वापर करून या ठिकाणी या शेतकऱ्यांवर अन्याय केला जातोय. बळजबरी ही कंपनी उभारली जाते. कंपनी उभारावी, आमचा काही विरोध नाही, परंतु जे पाच वर्षाचा नियमांचा तुम्ही भंग केलेला आहे, खरेदी खताच्या अटींचा भंग केलेला आहे, ते दुरुस्त करून घ्या, नवीन खरेदी करून घ्या आणि शेर शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्यायचा. शेतकऱ्यांना विहिरीचा पैसा दिला नाही, शेतकऱ्यांच्या बागायती जमीन बळ जिरायत म्हणून बळजबरीने घेऊन टाकल्या, त्यांना योग्य ते तो मोबदला मिळाला नाही आणि यासाठी हे शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जर सरकारने या शेतकऱ्यांची दखल घेतली नाही तर काही लोक मूर्खासारखे बडबड करतात, त्यांच्या डोक्यात ताप गेलेला आहे की शेतकरी ब्लॅकमेल करतात म्हणजे कंपनीवाल्यांना किंवा ठेकेदाराला. मला तर असा या संशय येतो की यांच्या डोक्यात ताप वगैरे गेलाय का काय. अरे बैल पोळा सारखा पवित्र सण माझ्या शेतकरी बांधवांचा, तो सण ते घर साजरा करू शकत नाही. माझ्या माता भगिनी, माझ्या आया बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत आमरण उपोषणासाठी, भुके आणि तिशा, तर त्यांची काळजी करायला पाहिजे. अरे भेट द्या, चर्चा करा, मार्ग काढा, मार्ग निघतो.
परंतु शेतकऱ्यांबद्दल जर असा बरा वाईट शब्द बोलणार नाही, हा माझा शिंदखेडा तालुक्याचा आणि शिंदखेडा मतदारसंघाचा शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. शब्द जपून बोला. किती मोठा भ्रष्टाचार, किती मोठं काय आहे, काढू आम्ही हे गबाळ. परंतु आज बैल पोळा आहे, मी आज जास्त बोलत नाही मित्रांनो. बैल पोळासारखा शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, हे सरकार कधीच या शेतकऱ्यांच्या डोळ्याचा अश्रू पुसणार? शेतकऱ्यांकडे आशेने बघतोय. आता या ठिकाणी तुम्ही जमीन घेतल्यामुळे हा जो हे बैल जे पाळत होते या बैलांना कुठे राबवणार, कुठे घेऊन जाणार, म्हणून या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आज अश्रू आहेत. तर सरकारने, मायबाप सरकारने माझ्या सरकार या शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दखल दखल घ्यावी आणि तात्काळ हे आंदोलन कसं सुटेल मला माहित नाही, यांचं समाधान करा. सरकारने बैठक लावावी. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण सुद्धा यांची बैठक घ्यावी. पालकमंत्री, मुख्यमंत्री, जे जे कोणी जबाबदार असतील, उद्योगमंत्री, महसूल मंत्री, या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि या शेतकऱ्यांच्या अशा पद्धतीने प्रश्न सोडावा, अन्यथा हे आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे तालुक्यातील वरखेडी गावात पोळा सणाच्या दिवशीच सायंकाळच्या सुमारास सर्पदंशाने बैलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. वरखेडी गावातील शेतकरी असलेल्या विलास धनगर यांनी सकाळीच आपले बैल शेतात चारण्यासाठी सोडले होते. त्यापैकी एका बैलाला सर्पाने दंश केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. पोळा सणाच्या दिवशीच झालेल्या दुर्दैवी घटनेमुळे शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामा करून आपल्याला योग्य ती भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आज आमच्या आर्णी येथे एक अत्यंत दुःखद घटना घडली. पोळ्याच्या सणानिमित्त बैलाचा सण व शेतकऱ्याचा सण अतिउत्सवाचा असतो. या उत्सवात सणानिमित्त एक विलास संतोष धनगर याच्या शेतात बैल सजावट व चलत असताना एक सर्पदोषाच्या कारणाने बैलाचा मृत्यू झाला. शासनाला आमची एकच विनंती आहे, मदत काहीतरी करावी शेतकऱ्याला, यासाठी शासनाने यासाठी तत्वरी मदत जाहीर करावी.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे तालुक्याचे माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते प्राध्यापक शरद पाटील यांच्याकडे बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. सेवानिवृत्त असलेले प्राध्यापक शरद पाटील यांचा शेती हा प्रमुख व्यवसाय आहे.
ते स्वतः आपल्या शेतीकडे जातीनं लक्ष देतात. कृषी जीवनाशी त्यांची नाळ जुळलेली आहे. त्यांच्याकडे एक बैलजोडी देखील आहे. आपल्या बैलांना प्राध्यापक शरद पाटील हे जीवापाड जपतात, प्रेम करतात. दरवर्षी त्यांच्याकडे बैलपोळ्याचा सण परंपरेनुसार साजरा केला जातो. यावर्षी देखील प्राध्यापक शरद पाटील यांनी बैलपोळ्याचा सण मोठ्या आनंदाने साजरा केला. या निमित्ताने त्यांनी बैलांना स्वच्छ आंघोळ करून आकर्षकरित्या सजविण्यात आलं होतं. बैलांची मनोभावे पूजा करून त्यांना मिरविण्यात आलं. तसेच पुरणपोळी आणि पंचपक्वान्न खाऊ घालून बैलांविषयीचा कृतज्ञताभाव जपण्यात आला.
यंदा नेहमीच्या उत्साहाने शेतकऱ्यांनी पोळा सण हा साजरा केलेला आहे. देशामध्ये पावसाचं प्रमाण चांगलं आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्हा या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या एकवीस दिवसापूर्वी या जिल्ह्यामध्ये पाऊस गायब झाला होता. त्यामुळे श्रावण महिना हा बऱ्यापैकी कोरडा गेला. त्यामुळे पिकं धोक्यात आली. मधल्या काळात थोडा पाऊस पडला आणि पिकांना जीवदान भेटलेलं आहे. ही शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांनी गेल्या वीस वर्षाच्या कापसाच्या पेऱ्यानंतर पहिल्यांदा पीक पालट पद्धती केलेली आहे आणि कापसाकडनं शेतकरी यंदा म्हणजे पाहिलं तर हा जो कापूस पट्टा आहे विदर्भातपासून तर नवापूर, धुळे जिल्ह्यापर्यंत, जळगावपर्यंत या सगळ्या पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांनी पर्यायी पीक पद्धती, पीक पालट पद्धती स्वीकारलेली आहे. आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांनी सध्या सोयाबीन आणि मका या दोन पिकांकडे जास्त आपला कल केला. ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था होती, पाणी ज्यांच्याकडे उपलब्ध होतं, विहिरी होत्या, अशा शेतकऱ्यांनी फळबागायती आणि दुसरा पर्याय म्हणून त्यांनी भाजीपाल्याची शेती केली आणि मधल्या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे या पिकांचंसुद्धा नुकसान झालेलं आहे. पा पावसाचा खंड आणि झालेल्या अतिवृष्टी याच्यामुळे पिकांचं जे पर्सेंटेज आहे, उत्पन्नाचं पर्सेंटेज हे पन्नास टक्क्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहे आणि म्हणून शेतकरी वेगळ्या अर्थाने हवालदिल झालेला आहे. अशा दुःखात असताना शेतकरी आज पोळा सण उत्साहात साजरा करतो आहे. दुसरं संकट शेतकऱ्यांवर असं आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आलं त्यामुळे गोवंश हत्या प्रकरणाला बंदी आली आणि गोरक्षकांनी जे भाकड जनावरं याच्या विक्रीला बंदी घातल्यामुळे हा जो कुरेशी समाज आहे, जो समाज भाकड जनावर विकत घेतो आणि तो पर्यायी वेगळ्या कामासाठी वापरतो, त्यामुळे गोविक्री किंवा भाकड जनावरांची विक्री, गाई म्हशी असतील किंवा भाकड बैल जनावरं असतील, जे शेतकऱ्याला सांभाळता येणं शक्य नाही, हे जनावरं शेतकऱ्याच्या दारापुढे उपाशी मरत होती, उपाशी मरतायत आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर दुसरं संकट आलेलं आहे. हल्ली <clears throat> ज्या शेतकऱ्याकडे दहा दहा बैलजोड्या असायच्या त्याच्याकडे एक जोडीसुद्धा ठेवणं त्याला परवडत नाही आणि या पार्श्वभूमीवर हा जो निर्णय झालेला आहे, गोरक्षकांच्या भूमिकेचं स्वागत आहे, परंतु जे जनावरं भाकड आहेत, ज्यांना चारा लागतो, ज्यांना रोजचं वैरण लागतं. या जनावरांनी करायचं काय, या शेतकऱ्यांनी त्यांचं करायचं काय, हा एक मोठा संकट. आणि शेतकरी आपल्या डोळ्यादेखत जनावरांना उपाशी ठेवू शकत नाही, त्यांना मरताना.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील ऐतिहासिक व व्यापारीदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या सद्यस्थितीत दुरावस्था असलेल्या पाचकंदील परिसरातील महापालिकाच्या मालकीच्या चारही मार्केटचं लवकरात लवकर नूतनीकरण केलं जाईल. त्यासाठी आराखडा, अंदाजपत्रक बनविण्यासह तांत्रिक बाबी तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यातून व्यापारी व नागरिकांसाठी अधिकाधिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला असल्याची माहिती आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली. शहरातील पाचकंदील ते महात्मा गांधी पुतळ्यादरम्यान महापालिकेने नो हॉकर्स झोन जाहीर केला आहे. त्यामुळे जुन्या आग्रा रोडवर व्यवसाय करणाऱ्या सर्वच विक्रेत्यांना या मुख्य रस्त्यावरून हटविण्यात आला आहे. या विक्रेत्यांसह पाचकंदीलमधील विविध व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी पाचकंदीलमधील महापालिकेच्या चारही मार्केटचं नूतनीकरण करण्याचा निर्णय आमदार अग्रवाल यांच्यासह महापालिकेने घेतला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार अग्रवाल यांनी चारही मार्केटची पाहणी केली. यावेळी महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, धुळे बाजार समिती संचालक महादेव परदेशी, आर्किटेक्ट चंद्रकांत धामणे, मनपा उपअभियंता चंद्रकांत ओगले, ॲडव्होकेट रोहित चांदोडे, विक्की परदेशी, किशोर चौधरी आदी उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.